महानगरपालिकेत असाच अडचणी येत आहे. जवळपास
तुमचं काय दटके बोला, शांतता राहा, बाकीच्याने उगाच बोलू नका.
वीस वर्षापासून या महानगरपालिकेत मी काम करत होतो. एकेकाळी बहात्तर हजार पटसंख्या असलेल्या महानगरपालिकेत आज बावीस ते तेवीस हजारच विद्यार्थी राहिले आहेत आणि अशा अनेक शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. मी महानगरपालिकेचे मागच्या टर्मचे जे आयुक्त होते त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक अभिनव योजना तिथे आणली आणि एक आकांक्षा फाउंडेशन म्हणून या फाउंडेशनच्या माध्यमातून सहा शाळा सुरू केल्या आणि या सहा शाळांमध्ये आज ऍडमिशन घेण्याकरता संबंधित नगरसेवक, माजी महापौर यांच्या चिठ्ठ्या लागतात एवढी या शाळांमध्ये गर्दी आहे. माझी आपल्याला विनंती अशी आहे या लक्षवेधीच्या माध्यमातून की ज्या शाळा बंद होतात आहे, जिथे पटसंख्या नाही आहे, जिथे शिक्षक त्या विषयाचे मिळत नाही आहे किंवा शिक्षक एक्सेस होत आहेत, तिथे अशा प्रकारच्या अशा प्रकार
प्रश्न विचारला घ्या परत कोण कोणता प्रश्न?
म्हणून माझी माझी या लक्षवेधी माध्यमातून विनंती अशी आहे की किमान म्हणजे मी महानगरपालिका याच्यात विषय असल्यामुळे म्हणतो आहे की महानगरपालिकेत ज्या शाळा बंद होत आहेत मग तिथे आपण अशा प्रकारचा एखादा अभिनव प्रयोग करून कुठे इंग्लिश मीडियम, कुठे हायर इंग्लिश मीडियम, कारण शेवटी आज प्रत्येक गरीबालाही आपल्या मुलाला इंग्लिश मीडियम शाळेत कॉन्व्हेंटमध्ये शिकवायचं आहे आणि किमान महानगरपालिकेत पूर्ण हायर इंग्लिश मीडियम होत नसल्यामुळे अनेक गरीब पालक त्यांना वेगवेगळ्या कॉन्व्हेंटमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात. समजा सरकार असा काही अभिनव प्रयोग करून ती पटसंख्या वापस मिळवण्याचा प्रयत्न करणार असेल, करणार आहे का, आणि करणार असल्यास त्या त्या महानगरपालिकांना अशी परवानगी ते देणार आहेत का, एवढाच माझा प्रश्न आहे.
सभापती महोदय, हा विषयामध्ये इंग्लिश मीडियम सुरू करायचा. आम्ही सेमी इंग्लिश हे सगळीकडे सुरू करतोय. किमान केंद्र पातळीवर तरी एक सेमी इंग्लिश स्कूल असावं अशी आम्ही संकल्पना सुरू करतोय. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय, मला असं वाटतं की महापालिकेच्या संदर्भात आम्ही अभ्यास करू आणि त्याच्यावर आवश्यक तो करू.
सन्माननीय सदस्य.